Sambhaji bhide यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वधर्मीय नव्हते असं संभाजी भिडेंनी म्हटलं. दरम्यान यावरून उद्धव ठाकरेंनी काय पलटवार केलाय बघूया.
सर्वधर्मीय नव्हते, सर्वधर्मीय नव्हते असं म्हटलं काय?
हं? हो हो,
नाही,
सर्व
नव्हते, काय नव्हतेच,
सर्व धर्म समभावी नव्हते, हिंदुत्ववादी होते.
सर्वधर्मीय नव्हते.
हे आम्ही चिकटवलंय.
हां,
हम्म.
फक्त हिंदूवादी आणि हिंदू धर्म
हा, मग हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते,
त्यांच्या.
पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि शिवाजी महाराज ह्या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याची हाव असलेले प्राध्यापक काय, व्याख्याते काय, शिक्षक काय, सगळे भाडोत्री.
हां.
किती वाईट बोलतोय मी, त्यांच्याकडनं हा गलबला निर्माण झालेला आहे.
संभाजी भिडे असं म्हणतात की सर्वधर्मीय अ, ते नव्हते.
त्यांनी कोणत्या बागेचा आंबा खाल्ला मला माहिती नाहीये, त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाही.
संभाजी भिडे असं म्हणतात की सर्वधर्मीय अ, ते नव्हते.
त्यांनी कोणत्या बागेचा आंबा खाल्ला मला माहिती नाहीये, त्याच्यामुळे मला काय त्यांच्याबद्दल बोलायचं नाही.